तर सर्वांना पडणारा प्रश्न म्हणजे सोलार पंप आपण घेताना किंवा शेतामध्ये सोलारचे आपण चॉईसिंग करताना किती हेड घ्यायला पाहिजे याविषयी बऱ्याच जणाला प्रश्न पडतो किंवा बऱ्याच जणांनी मलाही कमेंट केलं त्या हेड कितीचा घ्यायला पाहिजे. तर प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आजचा विषय असा आहे की सोलार पंप जो आहे त्याचा आपण निवड करताना किंवा चॉईस करताना हेड कितीचा घ्यायला पाहिजे. तर हेड चॉईस करताना बरेच विषय असे असतात की त्याला हेड चॉईस करण्यासाठी कारणीभूत ठरतात. तर मेन पहिला विषय असा आहे की तुम्हाला क्षेत्र किती आहे, तुम्हाला जे सोलार पंप बसवायचा आहे विहिरीवर बसवायचा आहे की बोरला बसवायचा आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की तुम्हाला त्याच्यावर भिजवण्यासाठी क्षेत्र किती आहे त्याच्यावर अवलंबून राहतं. तर आपल्याला कसं आहे, पहिला विषय असा आहे की तुम्हाला क्षेत्र किती आहे. तर सोलार पंपावर तुम्हाला पाच एकरच्या पुढं प्लसमध्ये भिजवायला क्षेत्र असेल किंवा पाच एकरच्या पुढं तुम्हाला एका सर्वे नंबरमध्ये जर तुम्हाला क्षेत्र असेल तर तुम्हाला पाच एच पीचा पाच एच पी तुम्हाला घ्यायला हरकत नाही. तर आपला जो आहे हा हा तीन एच पीचा आहे. आपल्याला क्षेत्र आपल्या नावावर एक जणाच्या नावावरती एका सर्वे नंबरमध्ये दीड एकर असल्यामुळं आपला तीनचाच पंप घेतला. तर क्षेत्र जसं तुमचं मोठं असेल किंवा त्याला भिजवायला जसं तुम्हाला जास्त क्षेत्र असेल त्या हिशोबाने तुम्ही चॉईस करू शकता. आता तीन एच पी पासून साडेसात एच पी पर्यंत सोलार पंप मिळतात. आता पहिला आहे तीन एच पीचा. तीन एच पी सोलार पंप घेण्यासाठी तुम्हाला मिनिमम दीड एकर दीड एकर पर्यंत क्षेत्र, दीड ते दोन एकर पर्यंत क्षेत्र पाहिजे. आणि ज्याला अडीच एकरच्या पुढे क्षेत्र आहे त्याला पाच एच पी पर्यंतचा पंप मिळतो. आणि ज्याला पाच एकरच्या पुढे क्षेत्र आहे त्याला साडेसात एच पीचा असा पंप मिळतो. तर हा पंप घेण्यासाठी तुम्हाला क्षेत्र अवेलेबल किती आहे, भिजवायचं त्याच्यावर किती क्षेत्र आहे आणि एका व्यक्तीच्या नावावरती त्या सर्वे नंबरच्या गटामध्ये किती क्षेत्र आहे त्याच्यावर त्या तो विषय डिपेंड करतो. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे त्याच्यासोबत तुम्हाला कंपनी चॉईस करायची आहे, कोणती कंपनी चॉईस करायची हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि हेड घेताना बोरसाठी आणि विहिरीसाठी एकच हेड मिळतं, फक्त थोडा मोटरीमध्ये थोडा चेंज होतो. कारण बाकी जे मटेरियल मिळणार आहे पंप वायर असू द्या, त्याचं पाईप असू द्या आणि ह्यावरच्या पाट्या म्हणू शकतो आपण, ह्या पाट्या असू द्या, हे सर्व एकाच साईजचं मिळतं आणि सगळं एकच एकच मिळतं. तर आपला हा तीन एच पीचा सोलार पंप जो आहे तुम्हाला मी दाख हा जो सोलार पंप तुम्हाला दिसतोय पाठीमागं हा तीन एच पीचा आहे आणि ह्याच्यावरती तीन पाट्यात, त्या सॉरी सहा पाट्यात तुम्ही बघू शकता, अशा सहा पाट्यात. आणि ह्या ज्या पाट्यात आता पूर्ण आभाळ आहे, शांत वातावरण आहे, तरीही आपण ह्याला मोबाईलवरती ऑपरेट करू शकतो. ज्या त्या कंपनीचं ॲप आहे. आता हे आपलं जे आहे पंप तो Oswal कंपनीचा पंप आहे, बघू शकताय. आता ऑफ आहे आणि ऑफ ऑन करण्यासाठी या साईडला असं बटन आहे आणि तुम्ही मोबाईलवरून पण ह्याला ऑपरेट करू शकता. आता आपण हे जो तीन एच पीचा सोलार पंप आहे म्हणजे सत्तर हेड आपण म्हणू शकतो, सत्तर मीटरचं हेड आहे. सत्तर म्हणजे सात तिरके एकवीस मीटरचं म्हणजे दोनशे फुटापर्यंत जे त्यांनी रेंज सांगितलेली आहे तिथपर्यंत तुम्ही टाकू शकता. दोनशे ते सव्वा दोनशे फुटापर्यंत व्यवस्थित पाणी मारतं. आणि तुमच्या पण बोरच्या नंतरवरती तुमच्या शेताला हाईट, पाईपलाईनला हाईट किती आहे, म्हणजे किती लांबपर्यंत चढावरती तुम्ही पाईपलाईन घेणार आहेत, पाईपलाईनला जोर देणार आहेत, त्याच्यावरती त्याचं प्रेशर ठरलं जातं. जर सपाट जमीन असेल तुमची आणि पाईपलाईन ही सपाटीवरच असेल तर पाणी चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित मारतं. आणि जर चढावरती पाईपलाईन असेल तर पाणी मारायला थोडासा प्रेस कमी होतो. आणि दुसरा मुद्दा असा आहे की जर तुमच्या बोरमध्ये जर पाणी व्यवस्थित असेल, म्हणजे पावसाळ्यामधली जी परिस्थिती असेल, पाणी जर चांगलं असेल तर त्या बोरला पाणी मारायला थोडीशी ताकद जास्त मिळते, पाणी जास्त फास्ट चालतं. उन्हाळ्यामध्ये थोडं पाणी कमी चालतं. उन्हाळ्यात ऊन असतानाही पाणी कमी का चालतं की बोल पाण्याची खोली खोल गेल्याच्या नंतर पाणी मारायला थोडंसं क जास्त जड जातं. त्याच्यामुळं जितकी मोटर लहान आहे, जितकं हेड लहान आहे, तितकं पाणी कमी मारण्याची कमी कमी मारू शकतं. त्याच्यामुळं तुमचं क्षेत्र किती आहे त्याच्यावर तुम्ही हेड चॉईस करा आणि त्या क्षेत्रावरती तुम्हाला भिजवायचं किती आहे किंवा विहीर आहे का बोर आहे त्याच्यावरती तुमचं हेड चेंज करा. शक्य होईल तेवढं जर थोडं क्षेत्र असेल तर ठीक आहे, तीनचं बी घेऊ शकता. पण क्षेत्र जास्त भिजायला असेल, विहीर असेल किंवा बोर असेल, पाणी चांगलं असेल तर तुम्ही जितकं मोठं हेड घ्याल तेवढं चांगलं आहे. साडे साडेसात एच पीचं घ्या किंवा पाच एच पीचं घ्या, कारण जितकं तुम्ही हेड वाढवाल तेवढ्या पाट्या वाढतात आणि पाट्या वाढल्याच्या नंतर वॅट वाढतं आणि मग पाणी मारण्याचं जे थोडीशी पावर आहे ती थोडी जास्त होते. त्याच्यामुळं तुमचं क्षेत्र किती आहे त्याच्यावर डिपेंड करतं की तुम्ही कितचं हेड घ्यायला पाहिजे आणि कोणत्या कंपनीचं चॉईस करायला पाहिजे. आता चॉईस करण्याची कंपनी कसं आहे, कंपनी ह्या भरपूर कंपन्या आहेत ज्या त्या कंपनीचं प्रोडक्ट वेगवेगळं आहे. आता आपण जी चॉईस केलेलं आहे ते आत्तापर्यंत एक दोन वर्ष झाले, त्याचा कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. अशा पद्धतीची त्याची फिटिंग आहे, नॉर्मल आहे, काही असं विशेष नाही आहे. पण आत्तापर्यंत कुठं डॅमेज झालं नाही किंवा कधी बंद पडलं नाही किंवा त्याचा कोणताही पार्ट आणखीन खराब झालेला नाही. त्याच्यामुळं आणि पाणीही व्यवस्थित मारतं Oswalचं.
आता बऱ्याच जणांची कमेंट आहे की Oswal चालत नाही. आता तो एखाद्याला चुकून एखाद्याचा पार्ट खराब येऊ शकतो किंवा लवकर होऊ शकतो, पण जे आपण वापरतो ते आपल्या वापरामध्ये आपल्याला जे लागलेली कंपनी आहे ती एकदम व्यवस्थित चालते. आणि ह्याचं जे फाउंडेशन आहे खालचं, ते फाउंडेशन बघू शकताय, असे जाड प्रकारचे पाईप आहेत, त्यामुळं तुटायचं किंवा वाकायचा कुठलाही संबंध येत नाही. आता ह्याची एकदम मजबूत आहे, चारी कोपऱ्याला चार पाईप असे टाईट नट बोल्टमध्ये फिटिंग केलेले आहे, त्याच्यामुळं हवेने उडण्याचा काही एकदम अडचण येत नाही, उडू शकत नाही, अशा पद्धतीने ते आहे. तर आपला विषय असा होता की आपण हेड चॉईस करण्याचा. तर हेड तुमच्या क्षेत्रानुसार हेड तुम्ही चॉईस करू शकता. असं नाही की तुम्हाला क्षेत्र कमी आहे, ते कमी असल्याच्यानंतर तुम्ही जर म्हणाल की मला मोठं हेड पाहिजे किंवा मोठी हेडची मोटर घ्यायची आहे, तर ते शक्य नाही आहे, कारण त्याला अटी आहेत. जर तुमच्याकडे क्षेत्र तेवढं एका सर्वे नंबरमध्ये अवेलेबल नसेल तर तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला हेड घेता येणार नाही, त्याला अटी आहेत. तुम्हाला क्षेत्र तेवढं पाहिजे आणि तेवढं असल्याच्या नंतर ते एका सर्वे नंबरमध्ये पाहिजे. त्याच्यामुळं क्षेत्र असतानाही तुम्हाला किती घ्यायचं, किती हेडचं घ्यायचं आणि क्षेत्र नसल्याच्या नंतर तुम्हाला ते मिळणार नाही आहे, आणि असल्याच्या नंतरही तुमची चॉईस आहे तुम्हाला कोणतं घ्यायचं. प्लस पॉईंट असा आहे की तुमच्याकडे क्षेत्र तेवढं अवेलेबल असताना तुम्हाला चॉईस दिली जाते की तुम्हाला कोणत्या साईजचं तुम्हाला हेड घ्यायचं आहे, सर सोलार घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर तेवढं क्षेत्र नसेल तर तुम्हाला चॉईस असतानाही तुम चॉईस तुम्ही करू शकत नाही. तर ह्याच्या अशा अटी आहेत, असे त्याचा नियम आहेत. तर ही माहिती आपण जी दिलेली आहे ती हेड चॉईस करण्यासाठी जी मला एक दोन जणांनी कमेंट केलं तर त्यासाठी मी दिलेली आहे. तर याच्यात आणखीन काही तुम्हाला कोणाला प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून विचारा आणि माहिती कशी वाटली नक्की कळवा. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद. राम राम.